ती सात आठ वर्षाची कवळी पोरगी ती म्हणते, ओ बाबा आबासाहेब, तुम्ही जर जात असाल तरी भवानी लग्न करणार नाही. त्यावेळेस संभाजीराजांनी सांगितलं, बाळा तुझ्या लग्नाच्या टायमापर्यंत मी परत येतो, अजून सव्वा महिना बाकी आहे. आबा तुम्ही जर नाही आले तर ही भवानी दरवाजात मन मंडपामध्ये उभा राहणार नाही. शेवटी पोरगी मंडपापर्यंत आणण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या आईच्या मिठ कमराला मिठी मारून म्हणते, आई जोपर्यंत माझे आबासाहेब येत नाही तोपर्यंत मी मंडपात जाणार नाही. सांगितलं, बाळा आबासाहेब येणार आहे, काळजी करू नको. तिला गोडी लावली आणि पाटावरती उभी केली. सर्व दिसतात त्या लाडके लेकीला, पण दिसत नाही तो फक्त आपला बाप. आणि आपल्या बापाकडे पाहत असताना अरे सर्वात मोठं प्रेम बापाचं कुणावर असेल तर ते लेकीवर असतं. अरे ज्याचे डोळे काढण्यात आले, ज्याच्या कानामध्ये शिस ओतल्या गेलं, अरे औरंगजेबाच्या नजरेत नजर घालून मरेपर्यंत जो जगला, नवे नवे आपली किंकाळी औरंगजेबाच्या कानावर जाऊ नये याच्यासाठी मरेपर्यंत ज्यांनी किंकाळी फोडली नाही तो छत्रपती संभाजीराजा आपल्या लेकीच्या अंगावर अक्षदा टाकल्याच्या नंतर धाय हाकलून रडला आणि सांगितलं, आज माझी लाडकी लेक नांदायला जाणार आहे. याला बाप म्हणतात मंडळी. विठाला नाही. अरे महाराष्ट्राच्या पाठीवर ज्यांनी दोनशे बेचाळीस लढाया केल्या, अरे ज्याचे पाय कलम करण्यात आली, ज्याची हात कलम करण्यात आली, अरे ज्याच्या अंगावर शिस, ज्याच्या कानामध्ये शिस ओतल्या गेलं, अरे नवे नवे ज्याची असणारी बकरासारखी खाळ काढण्यात आली, अरे ज्याच्या अंगावर मीठ चोळण्यात आलं, अरे ज्याचे डोळे काढण्यात आली, त्या छत्रपती संभाजी राजाचं तुमच्या समोर सांगतो बाप कसा असतो. अरे दोनशे बेचाळीस लढाया करून ज्यावेळेस औरंगजेबाने विचारलं, संभा बोल हार किसकी और जीत किसकी, संभाजीराजांनी सांगितलं हार कुणाची आणि जीत कुणाची ओळखण्याची एवढीच खुमखुमी असेल तर काही क्षणासाठी माझ्या हातातल्या बेड्या काढ. अरे ज्या क्षणाला माझ्या हातातल्या बेड्या काढशील, अरे ज्या क्षणाला सकल दंड दूर करशील, त्या क्षणाला हा संभाजी हाताने सांगणार नाही कुणाची हार आणि कुणाची जीत. अरे संभाजीच्या हातातली समशेर सांगेल अरे कुणाची हात कुणाची हार आणि कुणाची जीत. हा संभाजी राजा त्या औरंगजेबाने सांगितलं, कितना खुशकिस्मत है वो शोभा जिसने ऐसी औलाद पैदा की, मेरी चार औलाद है लेकिन सब गधों की फौज, कोणाच्या पोटी चांगली औलाद जन्माला येऊ शकत नाही. धन्य माता पिता तयाशिया. दोनशे बेचाळीस लढाया केल्या आणि शेवटी अंगाच्या ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर मांडल्या. खाळ काढण्यात आली, पाय कलम करण्यात आले, पण ज्यावेळेस आपली असणारी भवानी बाळ ज्यावेळेस तिचा विवाह संपन्न होत असताना छत्रपती संभाजी राजाला औरंगजेबाच्या छावणीवर चाल करून जावं लागतं. ती सात आठ वर्षाची कवळी पोरगी ती म्हणते, ओ बाबा आबासाहेब तुम्ही जर जात असाल तरी भवानी लग्न करणार नाही. त्यावेळेस संभाजीराजांनी सांगितलं, बाळा तुझ्या लग्नाच्या टायमापर्यंत मी परत येतो, अजून सव्वा महिना बाकी आहे. आबा तुम्ही जर नाही आले तर ही भवानी दरवाजात मंडपामध्ये उभा राहणार नाही. सर्व संताजी धनाजी ही सर्व मंडळी औरंगजेबाच्या छावणीवर चाल करून गेली. तिकडे चाल करून जाता जाता पंधरा दिवस गेले, सोळा दिवस गेले, वीस दिवस झाले. लग्न तिथी जवळ आली. लग्न तिथी जवळ येत असताना पौर्णिमेचं लग्न ठरलेलं आहे. लग्न सोळा जवळ आला, उद्या लग्न आहे, परवा लग्न आहे. नवरी मुलीला हळदी लागलेली आहे, नव्या नव्या मंडप सजलेला, सेनाई वाजते आणि तेवढ्यामध्ये ती भवानी कवळ्या अंतकरणाची पोरगी इकडं तिकडं पळते. आबासाहेब पाहते, आबा येतील का, आबा येतील का, आबा येतील का, आबा येतील का? आबासाहेबाची वाट पाहते. शेवटी हळद लागली, मंडोळी बांधल्या गेली, उद्या लग्नाची तयारी आहे. शेवटी पोरगी मंडपापर्यंत आणण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या आईच्या मिठ कमराला मिठी मारून म्हणते, आई जोपर्यंत माझे आबासाहेब येत नाही तोपर्यंत मी मंडपात जाणार नाही. सांगितलं, बाळा आबासाहेब येणार आहे, काळजी करू नको. तिला गोडी लावली आणि पाटावरती उभी केली. सर्व दिसतात त्या लाडके लेकीला, पण दिसत नाही तो फक्त आपला बाप. आणि आपल्या बापाकडे पाहत असताना अरे सर्वात मोठं प्रेम बापाचं कुणावर असेल तर ते लेकीवर असतं. एखाद्या लेकीला कळावं आपला बाप पुण्यावरून येणार आहे, तो असताना ती तो बाप ती लेक येत असताना बस स्टँडवर चार वेळा येतो. अरे बापाला चालता येत नाही, पण तो लाडका बाप तिची असणारी पिशवी घेण्याकरता तो बाप चार वेळा चहा पिणारा बाप पण तो दहा वाजेपर्यंत चहा पित नाही आणि आणि बस स्टँडवर येऊन बसतो. ह्या गाडीनं येणार आहे, त्या गाडीनं येणार आहे. साडेबारा एक वाजता ती लाडकी लेक येते. जखड झालेला साठ सत्तर वर्षाचा बाप ते लाडकी लेकीला मिठी मारतो, सांगतो, बाळा ए राजा तुला येताना एसटीत त्रास नाही झाला ना रे. त्याला बाप म्हणतात मंडळी. असाच असतो बाप, त्याला बाप म्हणतात मंडळी. आपण सगळी बापाची कथा ऐकू नये. अरे आपले स्वतःचा विचार न करता रात्रंदिवस केवळ आपल्या मुलाने दुसऱ्याकडे हात पसरू नये. या रात्रंदिवस कष्टात उभा राहणारा कोण असेल तर तो फक्त बाप आहे. अरे आई घरातला असणार सामुग्री असून लाडक्या लेकराला जेवू घालू शकते. दहावी पास झाल्याच्या नंतर आपल्या नवऱ्याने आणलेले पेढे हौशीनं जगाला देऊ शकते. पण ज्या बापाने दुसऱ्याच्या दारात कष्ट करून शंभर रुपयाचे पेढे आणले तो बाप सहजासहजी विसरला जातो. म्हणून त्याला बाप म्हणतात मंडळी. तोच बाप मी तुमच्या समोर मांडतोय. छत्रपती संभाजी राजांना कळालं की आपल्या लेकीचं लग्न आहे. लेक मंडपात उभी राहिली, लिफाफा येऊन पोहोचला होता.
राज म्हणजे राजेश्री, आपल्या कन्येचं लग्न गोरक्ष मुहूर्तावर ठरलेले, आपण येणे शक्य नाही, पण आहे त्या परिस्थितीमध्ये लाडके लेकीच्या अंगावर अक्षदा टाका. तिथं उभे राहिलेले छावणीमध्ये संताजी, धनाजी, येसाजी ह्या सर्व मंडळीच्या हातात सव्वा सहा वाजता अक्षदा दिल्या. लग्नाचा वेळ सव्वा सहाचा आणि अक्षदा घेऊन छत्रपती संभाजीराजासह सर्व मावळ्यांनी अक्षदा टाकल्या. आणि जो संभाजी ज्याने दोनशे दोनशे बेचाळीस लढाया केल्या, ज्याची खाळ काढण्यात आली, अरे ज्याचे डोळे काढण्यात आले, ज्याच्या कानामध्ये शिस ओतल्या गेलं, अरे औरंगजेबाच्या नजरेत नजर घालून मरेपर्यंत जो जगला, नवे नवे आपली किंकाळी औरंगजेबाच्या कानावर जाऊ नये याच्यासाठी मरेपर्यंत ज्यांनी किंकाळी फोडली नाही, तो छत्रपती संभाजी राजा आपल्या लेकीच्या अंगावर अक्षदा टाकल्याच्या नंतर धाय हाकलून रडला आणि सांगितलं, आज माझी लाडकी लेक नांदायला जाणार आहे. याला बाप म्हणतात मंडळी. विठाला विठाला हो, कशाला धन्यता देऊ नये. पुत्र भावा ईसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा, म्हणून कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. त्याचं हरिक वाटणं साहजिक आहे. आपल्या पित्याचं पुण्यस्मरण करताय, आपल्या वडिलाचं वर्षश्राद्ध करताय, निश्चितच गणेश भाऊ आणि राहुल दादा तुम्ही धन्यतेला प्राप्त आहात. विठाला विठाला. आणि म्हणून श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबरासारखे संत सांगतात, बाबा धन्य त्याची सावता महाराज, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. या युक्तीप्रमाणे श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय त्यांना धन्यता देतात की ज्यांच्या जीवनामध्ये संत भक्ती आहे, नवे नवे ज्यांच्या जीवनामध्ये अन्नदान आहे, ज्यांच्या जीवनामध्ये वारकऱ्यावर प्रेम आहे आणि नवे नवे साधकावर प्रेम करत असताना कुठलंही सत्कार्य असो त्याच्यासाठी धावून जातात. धन्य माता पिता तयाचिया, त्याला धन्यता देतात. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाच हरिक वाटे जेव्हा, त्या त्या कुळाला धन्यता देतात. नवे नवे तुका म्हणे कोटी कुळे ती पुनीत, भावे गाता गीत विठोबाचे.
कुळी ती भावे गाता
त्यांच्या कुळाला पुण्य प्राप्त होतं. पण का हो ते पुण्य प्राप्त होण्याकरता साध्य साधन भाव क्रिया काय करावी लागते, तर त्याचं अनुसंधान श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय हा अभंगाच्या तिसऱ्या चरणात मांडतात. सतत चिंतन विठोबाचे. आपण आपल्याकडून होत असेल नसेल तो भाग वेगळा आहे, परंतु अखंड चिंतन विठोबाचे खंड खंडेना ठीक आहे, परंतु दुसरे प्रमाणे मला असं वाटतं नसल होत तर कामामध्ये काम म्हणायला काय हरकत आहे. परंतु आमच्याकडे ज्वारी वगैरे काढण्याची, आता तुमच्याकडे बी आहे म्हणा की शाळू ज्वारी आमच्याकडे, आता सोयाबीनीचं पीक आहे. मी एक वाक्य सांगत असतो, हाता हाताचं काम करत आहे मायबाप, पाय पायाचं काम करत आहे. उदाहरणार्थ ज्वारी असेल, सोयाबीन असेल, कुठलंही शेतातलं असेल, कुठलंही काम असेल, लांब कशाला, माझ्या माऊल्या स्वयंपाक करताय, स्वयंपाक करत असताना हरकत नाही ना म्हणायला, पण होत नाही आपल्याकडून. का? लगेच आपल्यासमोर व्यक्ती उभं राहते, लगेच बाबा जेवायला येईल म्हणून त्याचं ध्यान डोक्यात असतं, अर्थात चिंतन होऊ शकत नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात कामामध्ये हाता हाताचं काम करतं, पाय पायाचं काम करतं. हे हे वाक्य मनसुखकरांचं. ते म्हणायचे, मी ते त्या टायमाला वाजवायला असो, ते म्हणायचे लोक हाता हाताचं काम करतात, म्हणाय पाय पायाचं काम करतायत, मग तोंडामध्ये पाच लिटरचा राखेलचा डबा वतून काढी लावायला काय हरकत आहे. हे रामलाल बाबा मनसुखकर म्हणायचे. व्यक्ती गेली ते ही बोलता बोलता ही वाक्य तुमच्यासमोर, माफ करा पटलं नसेल नसेल माझा तो विषय नाही, परंतु गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. ज्यांच्या जीवनामध्ये गीतेचं आणि भागवताचे श्रवण आहे, नवे नवे जे भागवत गीता ज्ञानेश्वरी वाचतात त्यांना प्रदक्षिणा केली नवे नवे. माझे मु जनाई म्हणते वाचिलं जो कोणी आणि जनी त्याशी लोटांगणी. म्हणून गीता भागवत करीती श्रवण आणि अखंड चिंतन विठोबाचे. जरी नसल होत तर कामामध्ये काम करा. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक आणि तयाचा हरिक वाटे देवा. का हो तुकोबाराय आहे, ठीक आहे, जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा आहे त्याला तुम्ही धन्यता देतात. नवे नवे त्यांच्या कुळामध्ये सद्भक्त सत्पुरुष सद्विचारपुत्र जन्माला आल्याच्या नंतर माता पित्याला धन्यता देतात. कारण गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. आणि तुमचं मत काय की तुम्हाला त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे, तुम्हाला त्यांच्याविषयी काय वाटतं, असा अभिप्राय मांडत असताना श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्यांच्यासाठी मला माझ्या जीवनामध्ये अशा कुटुंबाची, अशा सद्भक्ताची, अशा सदशास्त्रात ज्याच्या घरामध्ये विचार आहेत अशाची मला सेवा घडो असं.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा,
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा,
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा.
म्हणे मज घडो त्यांची सेवा, म्हणे मज घडो त्यांची सेवा.
तुझे सात्विक कुळी कन्या पुत्र हो तुझे सात्विक, हो तुझे सात्विक, हो तुझे सात्विक.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
ओ बार कुमार, ओ बार
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
परत जायची, परत जायची, चला.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय
ओ बार
रखुमाई.
ओ बार.